नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SM school teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपूर्णांक आणि अपूर्णांकामधील उपघटक सममूल्य अपूर्णांक हे पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर जे साईडचं बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेल्या व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेचच मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सममूल्य अपूर्णांक. मग सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय हे पहिले तर आपण समजून घेऊया. त्यानंतर आपण पाहणार आहोत मागील वर्षाचे काही जे प्रश्न विचारलेले आहेत ते. मग सममूल्य अपूर्णांक, आता पहा, पुढील आकृत्यांचे निरीक्षण करा. काय करायचं आहे? आकृत्यांचे निरीक्षण करायचं आहे. आता जर आपण बघितलं तर हा एक वर्तुळ दिलेला आहे, सारखेच वर्तुळ इथे आपल्याला दिसत आहेत. त्याचा अर्धा भाग, जो अर्धा भाग आहे तो रंगवलेला आहे, प्रत्येकामध्ये अर्धा भाग रंगवलेला आहे, पण त्या वर्तुळामध्ये बरेचसे भाग केलेले आहेत. आता इथे पहा, इथे एका वर्तुळाचे 2 भाग केलेत, इथे त्याच वर्तुळाचे 4 भाग केलेले आहेत, इथे त्याच वर्तुळाचे 6 भाग केलेत आणि इथे 8 भाग केलेत. मग जो रंगवलेला भाग आहे तो इथे 1 आहे, इथे 2 रंगवलेले भाग आहेत आणि इथे 3 आहेत आणि इथे काय आहेत, 4 आहेत. मग हे आपण इथे निरीक्षण केलंय. आता ह्याच्यावरून आपल्याला काय सांगायचंय पहा, काय म्हणता येईल, रेखांकित भाग 2 पैकी 1 भाग रंगवलेला आहे, ते 4 पैकी 2 भाग रंगवलेले आहेत, 6 पैकी 3 भाग रंगवलेले आहेत आणि त्याच्यानंतर इथे जर बघितले तर 8 पैकी 4 भाग रंगवलेले आहेत किंवा रेखांकित भाग आहेत. मग या आकृतीमधील सर्व वर्तुळ समान आकाराचे आहेत. काय लक्षात येते आपल्याला, या आकृत्यांमधील सर्व वर्तुळ समान आकाराचे आहेत. प्रत्येक वर्तुळाचा अर्धा भाग रेखांकित आहे, म्हणजे जो अर्धा भाग आहे तो रंगवलेला आहे. त्याच्यानंतर काय केलं आहे, पहिल्या आकृतीत तो अर्धा या अपूर्णांकाने म्हणजेच 1/2 या अपूर्णांकाने, दुसऱ्या आकृतीत 2/4 या अपूर्णांकाने, तिसऱ्या आकृतीत 3/6 या अपूर्णांकाने व चौथ्या आकृतीत 4/8 या अपूर्णांकाने दाखवला आहे. अर्धा भाग तर रंगवलेला आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा भाग केलेले आहेत. मग किती त्या भागापैकी किती भाग रंगवलेले आहेत अशा प्रकारचे आपल्याला इथे दिसून येतं. मग 1/2, 2/4 किंवा 3/6, 4/8 हे अपूर्णांक सारख्याच किमतीचे आहेत. अर्धाच भाग रंगवलेला आहे, प्रत्येक वर्तुळाचा अर्धा भाग आपल्याला रंगवलेला दिसतो.
पण त्याच्यामध्ये सुद्धा भाग केल्यानंतर आपल्याला लक्षात येते की 8 पैकी एवढे भाग घेतले, 6 पैकी एवढे भाग घेतले अशा प्रकारे, किंवा 8 पैकी 4 भाग घेतले, 8 पैकी 3 भाग, 6 पैकी 3 भाग घेतले, अशा प्रकारे आपल्याला दिसून येते. अशा अपूर्णांकांना सममूल्य अपूर्णांक म्हणतात. अशाच अपूर्णांकांना काय म्हटलं जातं? सममूल्य अपूर्णांक म्हणतात. आता पहा, ह्याला 1/2 2/4ला जर मी कमी करायचं म्हटलं, म्हणजेच दोन्ही छेद आणि अंश आणि छेदला जर भाग द्यायचं म्हटलं, 2ने भाग जातो दोघांनाही, मग हा सुद्धा आपल्याला 1/2 ह्या प्रकारेच मिळेल, म्हणजेच त्यासारखाच मिळेल. म्हणून इथे आपण म्हणतोय सममूल्य अपूर्णांक. इथे जर बघितलं तर 3ने दोघांना भाग जातो, 3ने भाग दिल्यानंतर आपल्याला हेच मिळणार आहे. इथे सुद्धा 4ने दोघांना भाग जातो, 4ने दिल्यानंतर पुन्हा आपल्याला हेच मिळणार आहे, म्हणजेच सममूल्य अपूर्णांक दिसत आहे तिथे आपल्याला. पुढे जाऊया. दोन किंवा त्यापेक्षा अधिक अपूर्णांकांची किंमत समान येत असेल तर त्या सर्व अपूर्णांकांना सममूल्य अपूर्णांक असे म्हणतात. कशाला म्हणायचं सममूल्य अपूर्णांक? दोन किंवा त्यापेक्षा अधिक अपूर्णांकांची किंमत समान असेल. आता आपण बघितलंय, वरचं जे उदाहरण बघितलं त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांची किंमत समान दिसून येते आणि समान जर असेल तर अशाच अपूर्णांकांना सममूल्य अपूर्णांक म्हणतात. कोणत्याही अपूर्णांकांचे अंशाला व छेदाला एकाच शून्येतर संख्येने गुणले अथवा भागले असता मूळ अपूर्णांकांशी सममूल्य अपूर्णांक मिळतो. मग कोणताही अपूर्णांक असेल, समजा 2/3 असा अपूर्णांक असेल, ह्याला जर मी 4ने गुणलं आणि छेदाला सुद्धा 4ने जर गुणलं तर मला मिळणार 8/12. मग 8/12 आणि 2/3 हे दोन्ही पण काय आहेत? सममूल्य अपूर्णांक आहेत. अशा प्रकारे म्हणजेच एखादा अपूर्णांक दिलेला असेल तर त्याला आपण सारख्याच संख्येने गुणलं किंवा भागलं तर आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळत असतो. मग ह्या सममूल्य अपूर्णांकामध्ये आपल्याला एवढंच बघायचं आहे, जास्त काय ह्याच्यामध्ये नाहीच आहे. सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय हे तुम्हाला समजलं असेल असं मग गृहीत धरतो आणि जातो पुढच्या मुद्द्याकडे. मागील वर्षाचे जे काही प्रश्न विचारलेले आहेत स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये ते आपण इथे पाहणार आहोत सममूल्य अपूर्णांकावरती, आणि अतिशय असे सोपे प्रश्न आहेत, फक्त तुम्ही नीट लक्ष द्या. पहा काय काय सांगितले ते. 14/35 किती? 14/35 हा अपूर्णांक कोणत्या पर्यायाचा सममूल्य अपूर्णांक आहे? पहा प्रश्न सोपा आहे, पण जे पर्याय दिलेले आहेत ते थोडेसे आपल्याला किचकट दिसून येतात, बेरीज केले, वजाबाकी केले अशा प्रकारे. पण घाबरून जाऊ नका, अतिशय असा सोपा प्रश्न आहे. 14/35, 14/35लाच जर मी भाग द्यायचं म्हटलं तर 14ला सुद्धा 7ने भाग जातो आणि 35ला सुद्धा 7नेच भाग जातो. 14ला 7ने भाग दिला तर 2 मिळणार आणि 35ला 7ने भाग दिला तर 5 मिळणार. किती? 5 मिळणार. आणि तोच अपूर्णांक, ह्याचाच सममूल्य अपूर्णांक काय होतो? 2/5. मग असं जर बघितलं तर आपल्याला पर्यायामध्ये 2/5 दिसतच नाही. पण एक लक्षात घ्या, जर छेद सारखाच असेल तर त्यांचे आपण बेरीज वजाबाकी डायरेक्ट करतो, म्हणजेच फक्त वरचेच अंक घेतो. मग 2 येईल असं आणि ज्याच्यामध्ये छेद 5 आहेत असे आपल्याला 2 पर्याय दिसतात, इथे एक आहे आणि इथे एक आहे. मग बेरीज केलीस इथे तर 7 वरती 7 होतो आणि 8 वजा 6 केले तर 2 होतो. म्हणजेच हा जो पर्याय आहे तो ह्याच्याशी मिळता जुळता आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मला डाऊट आहे. ह्याच्यामध्ये जे आकृती दिलेली आहे एक ती चुकीची आकृती दिसते. कारण त्याचं मी तुम्हाला सांगतोय. पहा, खालीलपैकी कोणत्या आकृतीतील रेखांकित भाग हा वेगळा अपूर्णांक दर्शवतो? खालीलपैकी कोणत्या आकृतीतील रेखांकित भाग हा वेगळा अपूर्णांक दर्शवतो? वेगळा अपूर्णांक दर्शवतो. मग इथे प्रत्येकामध्ये आपण पाहूया पहिले, नंतर तुम्हाला काय ते सांगतो त्याचं स्पष्टीकरण, म्हणजेच चुकीचं का आहे ते. इथे जर आपण हे जे चौकोन आहेत ते मोजले तर एकूण 16 आहेत आणि 16 पैकी 4 रंगवलेले आहेत, म्हणजे 4 4 छेद 16 असं आपण घेऊ शकतो. ह्यालाच जर मी कमी केलं तर हे मिळेल 1 छेद 4, म्हणजे दोघांना 4 4चा भाग जातो. इथे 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 4 भाग आहेत, 1 2 3 4, चारापैकी 2 रंगवलेले आहेत, म्हणजे 2 छेद 2 छेद 4 काय येईल 2 छेद 4. आणि ह्याला जर मी कमी केलं तर 1 छेद 2 असं मिळेल. इथे जर मी मोजले पर्याय क्रमांक 4 मध्ये तर एकूण 12 भाग आहेत, 12 भागापैकी 3 रंगवलेले आहेत, म्हणजे 3 भागिले 3 छेद 12. आणि ह्यालाच जर मी 3चा भाग दिला तर 3 1 3 आणि 3 चौक 12. आता तुमच्या एक लक्षात येईल, पहिला आणि तिसरा सारखेच दिसतात, म्हणजे सममूल्य अपूर्णांक आहेत. त्याच्यानंतर इथे तिसऱ्यामध्ये आपण एक निरीक्षण करूया. तिसऱ्यामध्ये जर मी निरीक्षण केले तर हा भाग, हा भाग, हा भाग आणि हा भाग सारखेच दिसतात. हे जे 4 भाग आहेत ते सारखेच आहेत, पण हे जे भाग आहेत हा भाग, त्याच्यानंतर हा भाग, हे ह्यांचे सारखे दिसत नाहीत. हे जे त्रिकोण आहेत ते थोडेसे मोठे आहेत. पण जर मी असं केलं तर हे पण तेवढेच होऊन जातील. म्हणजे आता पहा, हे जे ह्याच्यामध्ये जे दाखवलेलं आहे पेपरमध्ये जे आहे ते थोडंसं वेगळं आहे. इथे मी जे आकृती आहे त्याला मी इकडे खेचलंय म्हणून ते थोडंसं लांब गेलेलं आहे, पण भाग जे आहेत ते सर्व सारखेच आहेत ह्याच्यामध्ये. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की इथे एक लाईन असायला पाहिजे होते, जेणेकरून सर्व भाग सारखेच झाले असते. आणि सारखेच जर भाग झाले असते तर 2 भाग रंगवलेले आहेत, एकूण भाग इथे किती झाले असते, 8 भाग झाले असते. एकूण 8 भाग झाले असते म्हणजे 8पैकी 2 भाग असं आपण घेतलं असतं आणि म्हणून हे सुद्धा 1/4 असं मिळालं असतं. म्हणजे 1/4 1/4 असे 3 आपल्याला पर्याय दिसतात आणि म्हणून वेगळा अपूर्णांक हा पर्याय क्रमांक 2 आला असता. पण ह्याच्यामध्ये आपल्याला तिसरा जो तिसरा आहे ह्याच्यामध्ये 2 भाग दिलेले आहेत, 2 भाग घेतले समजा आपण तर 2 हे 4 पैकी येऊ शकतात, म्हणजेच ह्याच्यासारखं परत मिळेल दुसरा आणि तिसरा. म्हणजेच माझा एक डाऊट आहे की हा जो पर्याय क्रमांक आहे 3 आहे तो आकृती थोडीशी इथे एक रेष असायला पाहिजे होती, ह्याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये जर रेष दिली तर ती आकृती परिपूर्ण होऊन जाते आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर असू शकते. पण इथे आपल्याला 2 तसे तर वेगळे किंवा वेगळा अपूर्णांक दिसणार, म्हणजे 2 आणि 3 हे उत्तर येऊ शकतात. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न, सोबत दिलेल्या आकृतीतील खालीलपैकी कोणता अपूर्णांक रेखांकित न केलेल्या भागांचा सममूल्य अपूर्णांक दाखवत नाही? रेखांकित न केलेल्या भागांचा सममूल्य अपूर्णांक दाखवत नाही. लक्षात घ्या, प्रश्नामध्ये खूप असं फिरवून फिरवून विचारलेलं आहे, न केलेला दर्शवत नाही असं. रेखांकित केलेल्या, आता पहा रेखांकित 2 भाग केलेत, एकूण भाग किती आहेत ते पहिले तर मोजा, 1 2 3 4 5 6. आता 6 पैकी किती भाग घेतलेत, 6 पैकी 2 भाग, 6 पैकी 2 भाग रेखांकित आहेत. आपल्याला रेखांकित न केलेले म्हणजेच किती, 4, म्हणजे 4/6 हा रेखांकित भाग न केलेला आहे. त्याच्यानंतर अपूर्णांक सममूल्य अपूर्णांक, आता 4/10चा अपूर्णांक सममूल्य अपूर्णांक दर्शवत नाही, तर पहिला तर येणारच आहे 4/6. त्याला जर मी 2ने भाग दिला तर त्याचाच होईल 2/3. काय होईल, 2/3 होईल, हे अगदी बरोबर आहे. त्याला जर मी 2ने गुणिले केले, ह्यालाच जर मी 2ने गुणिले केले तर काय येणार, 2ने गुणिले केल्यास काय मिळणार, 8/12, म्हणजेच पर्याय 4 हे सुद्धा बरोबर आहे. हे सममूल्य आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हा आपल्याला वेगळा दिसतो आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे.
पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती आकृती 12/60 या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवते? 12/60 या अपूर्णांकांचा सममूल्य अपूर्णांक दर्शवते. आता 60 भाग करायचे म्हणजे इथे 60 भाग दिसतात का? नाही. मग त्याला आपण कमी करू. कशाने कमी होईल तर 12ला आणि 60ला कशाने सारख्याच संख्येने भाग जातो तर 12ला 12नेच भाग जातो, म्हणजे 1 आणि 12 पंचे 60, 60ला 12ने भाग जातो आणि 12ला 12नेच भाग जातो म्हणजे 1/5. आता पहा अतिशय सोपं झालं, ह्याचंच रूपांतर मी केलं, सममूल्य अपूर्णांक काढला 1/5. आता इथे आपल्याला दिसतंय 5 भागांपैकी एक भाग घेतलेला आहे आणि ते कुठे फक्त एकच भाग आपल्याला दिसतोय, पर्याय क्रमांक 2. किती भाग आहेत? 1 2 3 4 आणि 5, 5 पैकी एक भाग घेतलाय आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हा 12/60 या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवते. हे आकृती सममूल्य अपूर्णांक दर्शवते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न काय आहे? सममूल्य अपूर्णांकावरती खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीतील रेखांकित अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? रेखांकित म्हणजेच रंगवलेले भागाचा सममूल्य अपूर्णांक दाखवते. रेखांकित न केलेले असा प्रश्न असू शकतो. तर रेखांकित म्हणजेच काय, इथे रंगवलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो. आता एकूण किती भाग आहेत ह्याच्यामध्ये? एकूण भाग आहेत 8. 8 पैकी किती घेतलेत? 3, म्हणजे 3/8. ह्याचा सममूल्य जर घ्यायचा असेल तर खूप मोठे मोठे आपल्याला इथे दिसतात. 2ने गुणलं तर 6 येतो, त्याच्यानंतर 8ने गुणले तर 64 वगैरे येतो. आता पहा 60 असं येईल का? 100 ह्याला जर आपण किती संख्येने गुणलं तर 60 पण येत नाही, 100 पण येत नाही आणि 75 पण येत नाही. म्हणजे हे 3 पर्याय तर गेलेच. इथे हा येऊ शकतो. ह्याला जर मी 11ने गुणलं दोघांना वरती आणि खाली, म्हणजे अंश आणि छेदला जर अपूर्ण 11ने गुणलं तर 11 त्रिक तेहतीस आणि 11 आठे 88 आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, खूप मोठा दिसतोय, संख्या ज्या आहेत खूप मोठ्या आहेत, पण घाबरून जाऊ नका, सोपा आहे. 1312 छेद 1009, 706 छेद 2018, 344 छेद 1009. 1009ला जर मी दुप्पट केलं, 1009ला जर मी दुप्पट केलं तर आपल्याला 2018 मिळेल. अतिशय सोपं आहे, 2018 मिळेल. ह्याला पण जर मी दुप्पट केलं तर 2018 मिळेल. मग पहा 312चा दुप्पट किती येणार? 624. किती येणार? 624 आणि छेद 2018 अधिक अधिक हा हे 2018 आहेच, ह्याला काही करायची गरज नाही. 706 अधिक छेद 2018 अधिक त्याच्यानंतर ह्याला जर मी दुप्पट केलं, 344ला जर दुप्पट केले तर ह्याचं मिळणार 688. किती मिळणार? 688 म्हणजे 3चा दुप्पट होणार 6, 4 4 8 8 असं होईल आणि इथे होणार 2018. आता जर बघितलं तर छेद असताना सर्व सारखेच आहेत, 2018 2018 काय आहेत? 2018 2018. मग ह्या वेळेस आपण काय करतो, फक्त जे अंश आहेत ह्यांची बेरीज करतो. मग अंश किती आहेत? अंश आहे 624. किती आहे? 624. 624 अधिक 706 अधिक 688 किती? 688. ह्यांची फक्त आपल्याला बेरीज करायची आहे. 624 आणि 624 आणि हे जर असंच बेरीज केली तरी पण मिळेल. 24 आणि 6 किती होतात? 30. 700 आणि 600 होतात 1300. म्हणजे हे किती झाले? 1330. 1330. त्याच्यामध्ये जर 688 मी मिळवले, त्याच्यामध्ये 688 जर मी मिळवले तर किती होतात? किती होतात पहा, 1300 आणि 1300 आणि किती? 1300 आणि 6 1900, 1300 आणि 600 1900, 1900 आणि 80 आणि 30 किती होतात? 80 आणि 30 जर मी मोजले तर 80 आणि 30 मोजायला गेले तर हे होतात किती? 80 आणि 30 तर हे एकूण होतात 118. किती होतात? 118. 80 आणि 30 110, 110 आणि 8 118. 118 आणि हे 1900 किती होते? 1900. किती होते? 1900. मग 1900 आणि हे 118 जर मी केले तर मला मिळेल 2018. किती मिळणार? 2018. किती होतं पहा, बेरीज कशी केली मी, काय काय केलं? 624 अधिक 706 अधिक 688 किती येतात? 4 आणि 6 10, 10 आणि 8 18चा 8, हातचाला 1, 2 आणि 8 10, 10 आणि 11चा 1, हातचाला 1, 6 6 12, 12 आणि 12 आणि 7 19, 19 आणि 1 20, 2018. किती येतात? 2018 आणि छेदस्थानी 2018 होतं, म्हणजेच 2018 छेद 2018 हे उत्तर अगदी बरोबर आहे. मग हे अशा प्रकारे आपण करू शकतो, जरी मोठं दिसत असलं तरी. मग ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं, जास्त ह्याच्यावरती प्रश्न आलेले नाहीत, पण आलेच तर कसे करायचे ते आपण प्रत्येक प्रश्न व्यवस्थित बघितलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि दुसऱ्यांनासुद्धा शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. Thank you.